मंदिर दाखवलं होतं, हत्ती तलाव दाखवला होता. खरंच छान पद्धतीने त्यांनी आम्ही किती बारीकानी बारकानी सर्वांनी जे दाखवलंय ना ते सर्व आपण सांगू शकत नाही, पण खरंच सर्वांचा जो सन्मान होतोय ना तो त्यासाठी होतोय. सर्वांचे आभार, धन्यवाद. यांच्या हस्ते कालभैरव सोसायटी. हा लहान मुलांनी खरंच ह्या मुलांसाठी खरंच टाळ्या वाजवा, कारण ह्यांचा जो किल्ला होता तो थोडासा इकडे तिकडे पडला होता. तर आम्ही आलो म्हणून त्यांना कळालं तर परत त्यांनी तो किल्ला उभा केला आणि हेच खरे मावळे खरं यांचे आभार मानावे तेवढं खरं जोरदार यांना टाळ्या वाजवा. खूप छान. पुढच्या वेळी पण असंच परत हे करा. खूप छान पद्धतीने तुम्ही हे केलं. जय शिवराय महाराज की. मोरे साहेब आपले आहे, रुपेश मोरे यांच्या हस्ते आपण तो पारितोषिक, तृतीय पारितोषिक देत आहोत. आणि मोरे साहेबांचं सांगायचं झालं तर खरंच आपल्याला भेटलेले हे हिरे आहेत, हिरे, कारण माणसं जागवायचं काम नाही ते करतायत मोरे साहेब. त्यामुळे मोरे साहेबांचं पण खरंच पहिल्यांदा कौतुक करूया. टाळ्या वाजवून आम्हाला वेळात वेळ काढून त्यांनी इथं येऊन त्यांनी खरंच आमच्यावर हे केलं. धन्यवाद साहेब, खरंच तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद मानतो. मंडळाचं नाव आहे संस्कार संस्था. रत्नदुर्ग 7 दिवसात त्यांनी बनवला होता आणि असा बनवला ना त्यांनी, पाणी वगैरे गाव सगळं त्यांनी दाखवलं होतं, होळी वगैरे झाले. आणि लहान बाल संस्कार केंद्र यांच्या इथं खूप छान पद्धतीने चालतात. लहान मुलांना जे संस्कार करण्याचं कार्य, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार देऊन तशी मूर्ती घडणार आणि ते मूर्ती घडण्याचं काम हे खरंच हे मंडळ करत आहे. त्यामुळे ह्या मंडळाचा खूप टाळ्या वाजवून यांचं कौतुक करा. श्री भाटेश्वर महादेव मंदिर, सागर शिगवण.
शिवम आशिष पांचाळ, शिवांश पांचाळ, शिवम आशिष पांचाळ यांनी किल्ला सिंहगड बनवला होता, बरोबर ना बाळा? आणि खरंच हाच मुलगा होता जेव्हा मी गेलो होतो आणि यांनी ना त्या किल्ल्याची माहिती जी दिली ती खरंच एकदम बारीक बारीक. आम्ही गवत आणले, आम्ही जी गोणी होती ती गोणी, तलाव, पाणी, मासे, हे सगळं यांनी माहिती छोट्या मुलांनी खूप छान पद्धतीने माहिती दिली होती. त्याचं खरंच त्याच्या टाळ्या वाजून खरंच एक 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 वेळ कौतुक करा. शिवम आशिष पांचाळ आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचे आभार. किल्ला सिंहगड बनवला होता, 3 दिवसात बनवला होता. जनता सेवा संघ संचालित श्री भाटेश्वर महादेव मंदिर, जिवंत विहीर, जिवंत मासे, छान पद्धतीने शिवमने किल्ल्याची माहिती दिली. धन्यवाद मित्रांनो. परत परत आपण पुढच्या वर्षी जोरात आपण हा कार्यक्रम घेणार आहे, तरी ह्याच्यापेक्षा सुंदर पद्धतीने तुम्हाला किल्ले बांधायचे आहेत. धन्यवाद. घेतला गेला होता त्यांचे अध्यक्ष, त्या अध्यक्ष राजेश काकडे साहेब यांच्या हस्ते आपण प्रथम पारितोषिक आपण देत आहोत. ओम साई क्रीडा मंडळ रुकवई पाच साई त्यांचे जोरदार स्वागत करा. खरंच छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खरं यांच्याबद्दल मी सांगतो, त्या किल्ल्यामध्ये मी गेलो ना, किल्ले खूप मोठे होते, पण यांनी किल्ला जो बनवला होता कमी जागेत कमी वेळेत 40 मला वाटतं गोण्या आणल्या होत्या, 40 गोण्या. आणि ते राहतात कुठे एकदम सर्वात आम्ही जिथे राहतो ना त्याच्यापेक्षा डबल मला वाटतं ते डोंगरावर राहतात. आणि त्यांनी खांद्यावरून अंगावरून ते किल्ले आपलं काम धंदा सगळं सांभाळत त्यांनी रातोरात तो किल्ला बनवला होता. मला वाटतं काहीतरी 6 दिवस लागले होते ना भाऊ किल्ला बनवायला, आणि 6 दिवस. आणि त्यामध्ये एवढे बारकाई रस्ते वगैरे वाटा वगैरे आपल्या दीपावलीचं जी हे होतं ते त्यांनी सार्थक केलं, त्यामुळे त्यांना आम्ही प्रथम क्रमांक दिला. आणि त्या ह्याच्यासाठी मी मंडळाचे जे एक सभासद सहकारी अध्यक्ष आपले खरंच तुमच्यामुळे खरंच कार्यक्रम झाला. आपले धनाडे भाऊ सगळेजण या या भाई तुम्ही पण या, भाई या सर्वजण आहेत तेवढे या. आपले मयूर चव्हाण, चव्हाण चव्हाण साहेब कुठे गेले? या. खूप धन्यवाद. गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपतीसंभाजीमहाराज की, हर हर.
मोहन आंबेकर साहेब हे म्हणजे माझे जुने सहकारी, एका अर्थाने माझे गुरु, ज्यांनी मला समाजकार्य दाखवलं. 2009 पासून त्यांनी मला सक्रिय केलं. आज मला त्यांनी या परिस्थितीवरती आणून उभं केलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला, आपल्या मंडळाला भेट दिली. मोहन साहेब, तुमचं सहकार्य असंच लाभो. आता मोहन साहेब दोन शब्द मांडतील आपल्या समोर.
कौतुक आहे तुमच्या सगळ्यांचं की हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसालाच नाही तर अखंड हिंदुस्थानातील सर्व हिंदूंसाठी स्फूर्तिस्थान आहे. आणि दिवाळी निमित्त आपण त्यांचं स्मरण करतो. गडकिल्ल्यांचं जे काही कार्यक्रम तुम्ही राबवला अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने भटवाडीमध्ये, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. मला या ठिकाणी बोलवलं आणि मान सन्मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संस्थेचे अध्यक्ष राजेश काकडे माझे मित्र आहेत, चांगला कार्यकर्ता आहे, प्रयत्न करतोय समाजाने त्याला सहकार्य करावं आणि संघटित होऊन समाजाचं कार्य जेवढं पुढे नेता येईल तेवढं नेत राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, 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 हर हर. धन्यवाद मित्रांनो. निलेश चव्हाण साहेबांच्या हस्ते होतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर.
तुझं कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल खूप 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 तुझा आभार, धन्यवाद.
जय शिवराय. ऑनलाईन गेमिंग पासून बाजूला हटून जरासं आपल्या महाराजांबद्दल तुम्ही जे प्रेम व्यक्त केलं आणि खरंच या डोंगरामध्ये किल्ले तुम्ही बांधले त्याचं आश्चर्य वाटतं, कारण मला माहिती आहे की माती भरपूर म्हणजे आम्हाला चालायलाच एवढं जड जातं, दम लागतो. तुम्ही माती खालून वरती आणली आणि ते किल्ले बांधले, त्याबद्दल सर्व विजेत्यांचे आणि ज्यांनी या स्पर्धेत सहभागी झाले त्यांचे सर्वांचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
जय शिवराय साहेब, धन्यवाद.
जनार्दन साहेब तुम्ही करा. धन्यवाद प्रवीण साहेब, खूप मोठं मार्गदर्शन केलं आम्हाला यांनी.
संतोष सावंत यांनी आपल्याला हे भेटला, फिल्म भेटला, तर त्यांचे पण आपण आभार मानतो. आणि मंडळाने आपल्याला वेळात वेळ काढून हा खरंच कार्यक्रम करण्याची संधी दिली आणि वेळ दिला आणि सहकार्य खूप केलं त्यांनी, त्याबद्दल त्या सर्व मंडळ, पूर्ण मंडळातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सभासद यांचे मनापासून आभार मानतो. आणि विघ्नहर्त्याची कृपा अशीच आपल्यावर प्रत्येक वर्षी होत राहो ही गणरायाची प्रार्थना करतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
क्रीडा संघ नाव आहे.
किती वर्षापासून हे तुम्ही
आता आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि आम्हाला खूप मेहनत करायला लागली, कारण आम्ही एकदम डोंगरावर राहत्या कारणामुळे आम्हाला वरतून खूप माती आणायला लागली आणि कामाला जात असल्या कारणामुळे आम्हाला जेवढं टाइम भेटेल त्या टायमात आम्ही केलं आहे. आणि पाऊसच बघाल तुम्ही तर किती पाऊस होता, त्या पावसातून सर्व मॅनेज करून आम्हाला एक छोटासा आमचा प्रयत्न होता की आपली जी लुप्त होत असली संस्कृती जपण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे फक्त, बस एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
शिवरायांची घोषणा द्या.
जय.
SMB news channel and print media, Akhil Bharatiya Maratha Mahasangh Ghatkopar शाखा यांच्या वतीने गडकिल्ले स्पर्धा 2025 भव्य पारितोषिक सोहळा येथे संपन्न झाला आणि येथील प्रथम.
आणि प्रवीण दळवी साहेब या माहिती देत आहेत.
नमस्कार, जय शिवराय सर्वांना. प्रथम पारितोषिक आपण दिलेला आहे ओम साई क्रीडा मंडळ विक्रोळी पार्क साईड, विवेक कदम, सुमित गायकर यांनी तोरणा किल्ला बनवला होता. खूप बारीक पद्धतीत आम्ही पाहणी करायला गेलो तर खरंच ते ही मंडळ हे मंडळ राहत आहे. ती जागा बघितलं तर खूप खडक खडकाळ जागा आहे आणि तिथं माती पण आणू शकत नाही. कुठच्या कुठून यांनी माती खांद्यावरून घेऊन आले, तर मला वाटतं 40 गोणी माती होती. आणि ते बारीक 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 काम, हे प्रत्येक जण हे काम धंदा करणारे मुलं आहेत, हे मावळे आहेत, खरं शिवाजींचे खरे मावळे आहेत हे. आणि बारीक सारीक हे बघून बघून एवढं बारीक जे पायऱ्या दाखवल्या होत्या, सगळं जे किल्ल्यावर जे बारीक बारीक ज्या गोष्टी असतात ते टोटल. आणि किल्ला सुबक होता, जो रांगोळीने कलरने जी कलर टाकलं होतं आणि खरोखरच गवत क्षार हे सगळं दाखवलं होतं ना, ते खूप असं म्हणजे प्रॅक्टिकल वाटत होतं की तो किल्ला आता जिवंत किल्ला वाटत होता. आणि असा किल्ला, त्यामुळे त्यांना प्रथम पारितोषिक. आणि अजून एक किल्ल्याचं वैशिष्ट्य सांगतो, महाराजांच्या इथं महाराज बसवले होते तिथं आपलं जे श्रीफळ आहे ते श्रीफळ त्यांनी ठेवलं होतं. आणि मग ते त्यामुळे आम्ही त्यांना बोललो प्रथम क्रमांक हात द्यायचा आहे. बारीक सारीक जे बघितलं तर रस्ता त्यांनी बांधला, आखणी, ती आखणी बघितली तर आखणी खरंच दगडासारखं जे खरोखरच तो दगड मातीने बनवलेला किल्ला वाटत होता. आणि म्हणून जिवंत मूर्ती मला वाटल्यामुळे मी त्यांना, आम्ही आमच्या मंडळाने जे अखिल मराठी महासंघाने त्यांना प्रथम पारितोषिक किल्ले बांधणीमध्ये दिलं आहे. आणि त्यांनी खरंच आमचं येऊन त्यांचं पारितोषिक त्यांनी घेतलं, बघू शकता तुम्ही. खूप त्यांचा खरंच तो मान होता आणि शिवरायांनी त्यांना खरंच मान दिला. पुढच्या वर्षी पण त्यांना मी प्रोत्साहन देतोय, तर ह्याच्यापेक्षा पण सुंदर करा आणि परत एकदा शिवाजींच्या मावळे तुम्ही खरोखर मावळे शब्द हे दाखवून द्या. धन्यवाद तुमचं. एकदा शिवगर्जना करतो. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपतीसंभाजीमहाराज की. हर हर जय शिवराय मित्रांनो.